हां हां.
मला वाटतं गडहिंग्लजपेक्षा जुना असेल गाव भरपूर.
नमस्कार.
मोठा आत असणार सर ते.
फोटो नाही, फोटो दाखवत नाही त्याने.
हां.
आलो होता एकदा इथं. इथं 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 बसलेले बघा, समोर इथं बसलेले आणि फोटो इथनं बाहेरनं काढलाय फोटो.
हम्म. हां हां हां.
इथं त्या ठिकाणी बसलेले काय कोपऱ्यात?
हम्म.
हां. आणि अजून आहे तसं आहे सगळं, काय बदलाय नाही. हे पाठीमागचं स्ट्रक्चर आहे का नाही, 66 पासून आहे तसं आहे बघा, 64 65 पासून बहुत.
हां, होय सर. हां. होय होय. आम्ही इथं असून आम्हालाच माहित नाही की balumama इथे येऊन बसून गेल्यात म्हणून.
<laughs> होय, इथं येऊन गेलात घेऊ.
ಅವ್ರೆಲ್ಲರದು ಮಾಹಿತಿ ಕಲೆಕ್ಟ್ ಮಾಡಿ ಮರಾಠಿಯಾಗ
आत जावा, समोर जावा, समोर जावा. नाही, व्यवस्थित व्यवस्थित. थांबा, इकडे इकडे द्या जरासं, हे करतो मामा, ते फ्लॅश लावून देतो, फ्लॅश फ्लॅश लाईट लावून देतो. हां, जा, व्यवस्थित घ्या. मामांचा फोटो घ्या.
हं.
थोडं जवळ नाही.
नाही बसतात.
जय बाळूमामा. मित्रांनो, तर संकेश्वरमध्ये मामा ज्या ठिकाणी येऊन गेलेत, ज्या मेडिकलमध्ये मामा येऊन गेले त्या ठिकाणी मला आपल्या कुटुंबातले एक सदस्य भेटले, आपण ओळखून घेऊया. नाव सांगा की.
गणपती बिद्रेडी हिटणे.
हां, बोला की आता.
सद्गुरू balumama हे Sankeshwar विठ्ठल मंदिर हे आहे ना, ती पूर्वी त्यांनी प्रतिष्ठापना, पहिली मूर्ती प्रतिष्ठापना केली, तिथूनच सप्ताह कार्यक्रम चालू झालेला आहे.
इथं विठ्ठल मंदिर आहे ते, या विठ्ठल मंदिराची प्रतिष्ठापना मामाने केलेली आहे.
हे विठ्ठल मंदिर balumamaने स्वतः त्यांनी पहिल्यांदा केलेला आहे. हो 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 इथं ते पहिल्यांदा यांनी सप्ताहाची प्रथा आहे त्यांनी सुरू केली तिथून इथून.
बर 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 बर. मामा इथं सारखं येत होते आणि इथं ह्या
हो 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 हो.
हां हां हां, बरोबर. आणि इथं ह्या मेडिकलमधला फोटोसुद्धा आहे मामांचा. <laughs> तुम्ही काय करता सांगा?
मी संस्थेत आहे.
संस्था.
तुम्ही आला होता हिटणीला आला?
हो हो, आलो होतं, आलो होतं की आलो होतं.
नमस्कार, नमस्कार, जय balumama.
जय balumama. बाळूमामाचं नाव. मित्रांनो, संदीप शेंडगे म्हणून इथं संकेश्वरला आपले एक मित्र भेटले तर आणि ते आपल्याला सांगतायत मामांच्या विषयी काहीतरी माहिती सांगतायत, ऐकूया. पुढे सर, पुढे.
मामांच्या विषयी म्हणजे मामा मठामध्ये येऊन गेलेत, परत इथं भवानी मंदिरामध्ये येऊन गेलेत, परत ह्या विठ्ठल मंदिरमध्ये गेलेत. परत खाटकी चढतीला एक विठोबाचं मंदिर आहे, तिथं पण balumama वरचेवर येऊन तिथं भजन करून गेलेत.
हां हां, अगदी अगदी. बर
ह्या मेडिकलमध्ये सुद्धा या मेडिकलमध्ये बसून गेलेत.
बर.
आणि परत रवी देवडते म्हणून आमचे रिक्षावाले एक मित्र आहेत, ते चिनमुऱ्याचं दुकान आहे त्यांचं बसस्टँडवर, रवी देवडते म्हणून, त्यांच्या वडिलांच्या बरोबर ते त्यांचे वडील बाळूमामांच्यावर भजन केलेत.
हां हां, भजन करेल.
भजन करून त्यांच्यावर आहेत,
त्याने अजून आहेत काय?
त्यांचं आडनाव काय?
त्यांच्यावर दवडते, रवी दवडते म्हणून त्यांच्याकडून इतिहास आहे, सगळं पुस्तक आहे, सगळं आहे त्यांच्याकडे घरामध्ये सगळं.
दवडते.
ते नॅशनल बेकरी बाजूला चिनमुरी.
नाही नाही,
हां
नाही तिथं नव्हे,
यशोधन फुटवेअर, यशोधन फुटवेअर
हां
यशोधर फिडवर आहे ना तिथं,
हां हां हां
चप्पल दुकान.
त्यांच्या बाजूला आहे बघा तिथं चिनमोर दुकान, हाराज दुकान आहे, त्याच्यावर सगळा
बर,
हा, वरती रोडवर एक ते.
इतिहास आहे. रोडवर हा रोडवर आहेत ते, त्यांच्या घरात सगळा इतिहास आहे, त्यांच्याकडे सगळा इतिहास, सगळं पुस्तक आहेत, बाळूमामांचे सगळे फोटो आहेत, सगळं आहे त्यांच्याकडे.
हां हां हां.
क्या बात आहे. तुम्हाला मामांनी सांगायची बुद्धी दिली आणि
<laughs>
मी तेच विचारलं यांना काय म्हणून.
सांगितलं तुम्ही, खरंच मनापासून धन्यवाद, धन्यवाद.
बरं बरं बरं.
मला पेपर एक देतो. ठीक आहे, मामांच्या विषयीचा एक पेपर आम्ही सुरू केला. जय बाळूमामा. बाळूमामांच्या नावानं
चांग बोललो.
इथं तुम्ही ह्या भूमीत राहताय, ह्या भूमीला पाय लागलेत मामांचे,
होय होय होय.
होय,
इथं पाय लागलेत. आणि इथले काय नाव आपलं, वसंतराव नाईक,
हेच की नायकांचं घर हे बघा समोर, हेच की समोर घर त्यांचं नायकांचं.
नाईक नाईक आहेत, नाईकांचं घर समोरच,
वसंतराव नाईक हे फार मोठे भजने होते,
पहिला जुने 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 ते
होय होय, होते होते जुने,
सारखे
जुने एकदम जुने
अगदी जुने ते.
जुने
जुने एकदम वसंतराव नाईक पण जुने एकदम.
गोंधळी, नुरजा, नुरजा
हा इथं, हा बरोबर, नुरजा त्यांनी ते लोणीवाले, ते लोणीवाले.
असे बरेचसे लोक इथे धुमाळ म्हणून होते.
आणि धुमाळ म्हणून होते का नाही, हा ते होते, ते आमच्या गल्लीत होते इथं, त्यांनी
मग इथं मेडिकलला
हां हां,
वारले आता. आता त्यांची सगळी मुलं असतात बेळगावला असतात, इथं कोण नाही.
त्यांनी ते चिनमुरी दौडते त्यांचं वडील असणार की आता वारलेत का?
नाही, वडील वारलेत किंवा वारलेत वारले.
हां
मुलं मुलं आहेत,
त्यांच्या घरात सगळे इतिहास आहे, फोटो आहे
हां
मुलं मुलं आहेत
सगळे त्यांच्याकडे, सगळं सगळं त्यांच्याकडे इतिहास आहे, पूर्ण
हां हां.
त्यांची, मुलं मुलं आहेत.
फोटो आहे सगळं त्यांच्याकडे.
ते रवी गोंधळे म्हणून आहेत ते नाही का?
हा त्यांनी रवी
हां
पीबी रोडला आहे बघा
गोंधळे दवडते, रवी
हां
मग त्यांना ते गोंधळीच काय?
दवडते पिपरोडला बघा. हा गोंधळीच
हां हां, बरोबर. म्हणजे गोंधळींचं घर आपल्याला मिळालं. मी लय जर शोधत होतो घर.
हां
विठोबाचं मंदिर आहे का नाही इथं, ते
हां हां
हां.
समोर खडकी चढतीला त्याच्या मागच्या बाजूलाच घर आहे
हां
त्यांचं घर आहे रवी
त्यांचं.
सर, आता आम्ही फंक्शन करायसाठी ते हॉल बघून आलो की
दवडते.
हां हां हां.
कुठं म्हटलं
इथे मुस्लिमचं आल मेहदी असं काय तर आहे बा, आपण
ते जरा
ते इकडं
गोडा घाले
वर, इथं वर आलं, इथं बोळात
आत आलं, ते आत बोळात आलं, ते बोळात
तेच हो, त्याचं पाठीमागच का?
आलं त्याच्या, हा बरोबर, तेच मागच्या बाजूला.
हां, मी इथलाच की आम्ही.
होय का?
हां,
चालेल, बरोबर, या तुम्ही कुठून आला?
चढ खटक चढाला इटोबा देवळाच्या पाठीमागे घर आहे त्यांचं.
मित्रांनो नमस्कार. आता श्रीकांत सरांना अलविदा, म्हणजे श्रीकांत सरांचा निरोप घ्यायची वेळ झाली आहे. आणि मित्रांनो आता आम्ही विशेष अशी गोष्ट केली, म्हणजे दवडत्यांचं घर शोधून काढलं, सरांच्यामुळे झालं ते. मी म्हणाल तो नंतरच करूया, नंतरच करूया, नंतरच करूया असं म्हणाल तो, पण सरांनी मागं लागून दवडत्यांचं घर शोधून काढलं आणि त्यांचा नंबर मिळाला आम्हाला. आणि नेक्स्ट टाईमला येऊन आपण दवडत्यांच्या घरात, दवडत्यांचं घर म्हणजे मामांच्या अगदी म्हणजे अगदी जवळचं. मी बरेच दिवस झालं हे घर शोधालोय, पण ते काय मिळत नव्हतं. आणि सरांच्याकडे फक्त गिफ्ट द्यायसाठी मी आलो होतो. सरांच्या त्या गिफ्टमुळं आपल्याला एक चांगल्या घराण्याची माहिती मिळणार आहे. सरांचा खरंच मनापासून आभार, तुमच्यामुळे हे सगळं
जे balumama त्यांच्या घरी येऊन गेल्यात म्हणा, त्या घर आज मिळालं सरांना, खूप दिवसानंतर मिळालं आहे. सर पण खुश झाल्यात.
चांग बोला बाळूमामांच्या नावानं चांग. आणि संकेश्वरमध्ये फार म्हणजे फार मोठं स्थान आहे मामांचं, तुम्ही जरूर भेट द्या संकेश्वरला.
नमस्कार मित्रांनो, आता आम्ही आहोत गगनबावड्यामध्ये, गगनगिरी आश्रम, किल्ले गगनगड या ठिकाणी. इतक्या पावन ठिकाणी आम्ही आहोत आणि आमच्याबरोबर हे दरवेळचे दर महिन्याचे सेवेकरी आहेत, वारकरी म्हणाय पाहिजे खरं वास्तविक गगनगिरी आश्रमाचे, कारण दर महिन्याला दर पौर्णिमेला आम्ही इथे येतोय आणि भजनाची सेवा करतोय. आणि आज या ठिकाणी एक अलभ्य योगायोग आलेला आहे की आज पौर्णिमा आहे आणि पौर्णिमे दिवशी कालच आमचा पेपर प्रकाशित झाला. ब्रह्मांडनायक balumama या नावानं अध्यात्माला वाहिलेला, अध्यात्माला वाहून घेतलेला असा एक पाक्षिक आम्ही सुरू केले, जे दर पौर्णिमा आणि अमावस्याला प्रकाशित होते. त्या पाक्षिकाचं साक्षात गगनगिरी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या पुण्यभूमीत इथे प्रकाशन होतं आहे. आणि विशेष म्हणजे दर महिन्याचे जे सेवेकरी आहेत, दर महिन्याला जे भजनाला येतात त्यांच्या हस्ते हे प्रकाशन होतं आहे. ते खरोखर आपलं भाग्य आहे मित्रांनो. ब्रह्मांडनायक balumama हे पाक्षिक आता हे पाक्षिकाचा 11वा अंक हा आता इथे प्रकाशित होत आहे.
समोर दाखवायचं.
बोला बोला
बाळूमामाच्या नावानं
देवाच्या नावानं
चांगलं, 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 वन काशीलिंगाच्या नावानं चांगलं, बाळूमामाच्या शेळ्या मेंढ्याच्या नावानं चांगलं, राजा घोड्याच्या नावानं चांगलं, भुत्या कुत्र्याच्या नावानं चांगलं.
नावानं मोहिमरायांच्या नावानं मालिकरायांच्या नावानं मरगुबाईच्या राजा घोड्याच्या नावानं
बोला बोला बाळूमामाच्या नावानं बोला बोला बाळूमामाच्या नावानं बाळूमामाच्या शेळ्या मेंढ्याच्या नावानं
चांगलं. चांगलं. चांगलं.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज सद्गुरु परमपूज्य स्वामी गगनगिरी महाराज गगनगिरी महाराज गगनगिरी महाराज.
दत्तगुरूंच्या नावानं राजधिराज योगीराज महाराज की जय, महाराज की जय, महाराज की जय.